ऐंशी टक्के बाया असंच करतात. I know very well बरं का. म्हणून माता माऊल्या कायम लक्षात ठेवा बरं का, आपण फार गोड आहोत, फार गोड आहोत. फक्त आपण आपलं व्यवस्थित टिकवलं गेलं पाहिजे. आपल्यासारखं श्रीमंत जगात कुणी नाही, कारण देवाने तर त्यांना अनेक अनमोल गोष्टी आपल्याकडे दिल्या आहेत. गर्भ आपल्याकडे दिलाय, संततीला जन्माला घालण्याचा अधिकार आपल्याकडे दिलाय, या घराला सांभाळण्याचा अधिकार आपल्याकडे दिलाय. बरोबर आहे की नाही? असे किती अधिकार आहेत जे आपल्याकडे आहेत, जे त्यांच्याकडे नाही. बरोबर आहे की नाही? मग एवढे अधिकार आपल्याकडे असताना जर आपण आपल्या फक्त आचरणामुळे वाया जात असाल, जर आपण फक्त आपल्या तोंडामुळे वाया जात असाल, थोडं गप ठेवा की त्याला. तुमचं तोंड तिकडलं इकडून इकडलं तिकडं एवढं करतो ना महाराज, बाईसारखी आग लावणारी जात दुसरी नाही. म्हणून तर नवरा बायको कधी पेट्रोल भराय गेले, बायकोला आत नेता, ए तुमचं लग्न झालं नाही का? पुढे बसलेले का ब्रह्मचारी हाव? बोला जा ना पटापटा. माझं एक झालं नाही म्हणून तुम्हाला विचारायला लागले, तुम्ही बी गपच बसायला लागलाय. पटपट बोला. नेता का बायकोला आत? कुठं सोडता? असं जरा बोला जा की पंपाच्या बाहेर. त्याचं कारण असतं, पंपावर लिहिलेलं असतं, येथे आग लावणाऱ्या गोष्टी सक्त मनाई. हॅलो, ह्या माईक सारखं आपलं जीवन आहे बरं का, कधी गचकन सांगता येत नाही. फक्त एवढंच आहे, ह्याला जनरेटर लावा येतो, सगळं लावा येतं, पण ह्याचा जनरेटर एकच आहे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना. या जनरेटर शिवाय ही चालायचं बरं. आधीच हाय केवढा जीव महाराज, एवढा एवढा देह, त्याचाही भरोसा नाही. देह जाईल जाईल त्याशी काळोबा खाईल, देह जाईल जाईल त्याशी काळोबा खाईल, देह जाईल जाईल काळोबा खाईल त्याशी काळोबा खाईल, काळोबा खाईल त्याशी काळोबा खाईल, आहा देह जाईल जाईल त्याशी काळोबा खाईल, त्याशी काळ देह जाईल जाईल त्याशी काळोबा खाईल. जाणार आहे महाराज. शम्मा बुझ जाएगी जलते जलते, सांसें रुक जाएगी चलते चलते, साथ देती नहीं ये किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी का काही खरं नाही महाराज याचं. म्हणून लय नका नात्याच्या आरी जाऊ. नाराज नातं आहे ना, नातं नातं टिकतं हो, नातं टिकतं. कधी टिकतं? विश्वास असेल तर नातं टिकतं. मग ते भगवंताचं भक्ताचं असो, नवरा बायकोचं असो, मित्रा मित्राचं असो, नाहीतर बहीण भावाचं असो. महाराज आपला भगवंतावर एवढा विश्वास असला पाहिजे. पुरुष मंडळी, तुम्हाला एखादा लहान मुलगा असेल, मुलगी असेल, नातू असेल, नात असेल, तिला आपण हसण्यासाठी कधीतरी वर फेकतो बघा, वर टाकतो आणि झेलतो, बरोबर आहे का? तर तिला आनंद भेटावा, आकाशात स्वहंग गेल्यासारखं वाटावं, यासाठी आपण तिला वर फेकतो फेकतो त्या लेकराला. आपण लेकरू वर फेकल्यावर लेकरू हसतं का रडतं? हसतं. तुम्हाला वर फेकल्यावर तुम्ही हसचाल का रडचाल? तुम्ही रडचालच महाराज, हसणार नाही. पण लेकराचं हसायचं कारण काय? कारण त्या वर्षा दीड वर्षाच्या लेकरालाही अनुभव असतो, त्यालाही विश्वास असतो. कुणावर? त्या बापावर. काय विश्वास असतो? ह्यानं मला किती जरी वर फेकलं तरी ही मला झेलणार, पडू देणार. जेवढा त्या लेकराचा त्या बापावर विश्वास असतो ना, तेवढा या लेकराचा त्या पांडुरंग बापावर विश्वास असला पाहिजे. अरे ह्या देवानं मला किती त्रास देऊ द्या, पण मागे पुढे उभा राहे संभाळीत, आली आघात निवाराय, घालून या भार राहिलो निश्चिंती, निरविले संती, तुका म्हणे घालू वाहू हा संसार. एवढा विश्वास असला पाहिजे. आता ही विश्वास येईल, पण नातं असेल तर. इथं नात्याचाच पत्या नाही तर कुठून विश्वास येणार? हं, आता काही विश्वास आहे व्हय? पहिला विश्वास होता का हो? दहा पंधरा वर्षापूर्वी असं कधी असायचं का? नवरा दहा माणसात बायकोच्या हातात हात घालून चालायचा का? ऐ ऐ चालायचा हो का? म्हणजे याचा अर्थ तुमचं तुमच्या बायकोवर प्रेम नाही असं होतं का? मग काय होतं? विश्वास होता. मी दहा हातावर जरी पुढे असलो आणि दहा हातावर जरी म्हातारी महाग असली, म्हातारा कधी महाग वळून सुद्धा बघत नव्हतं म्हातारी आली का नाही. त्याला विश्वास होता आपल्या पावलावर पाऊल देऊनच येणार, नजर खाली असणार, डोक्यावर पदर असणार, पदर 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 पदर. तुम्ही नका घेऊ, तुम्हाला म्हटलंच नाही मी, त्याच्या बायकोचं सांगते. आमच्या बायका पदर महाग, केस मोकळी, दुदुडुंग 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 दुदुडुंग, लगा लगा मला बघा करीत. काय प्रॉब्लेम आहे बरं तुम्हाला सांगू, बाईच्या डोक्यावरचा पदर आणि बाईची मोकळी केस केव्हा सुटतात? गाणं आहे ना, सुटला बाई पदर माझा नव्हते भानात, अंबाबाईचं बार माझ्या शिरलंय अंगात. आहा, अंबाबाईचं वार माझ्या शिरलंय. नका लय वाजू उधळायची एखादी. पांडुरंगाचं काय खरं नाही, पण अंबाबाईचा काय भरोसा नाही. महाराज देवाची थट्टा करते असं नाही, माणसांनी देवाचा बाजार मांडलाय. अरे संचारत नाही असं कोण म्हणलं? देवालाही संचारलं ना. नामदेव kirtan करी पुढे देवनाचे पांडुरंग, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. नामदेव kirtan करी पुढे देवनाचे पांडुरंग. आणि आमचं आमच्या आईच्या अंगात फक्त नवऱ्याला ठिकाण्यावर आणूस तर झाडाला लय त्रास आहे, झाडाला लय त्रास आहे. अरे झाड सोडून काहीतरी बोल. ही फक्त हिजच मांडती. मी मानेल तुमच्या अंगात अंगात येतं यात वादच नाही. पण आता त्याच्या खाली माणसं देवावर श्रद्धा असावी, अंधश्रद्धा. देव आहे यात वाद नाही, पण देव कुठे आहे? देव आहे, देव आहे मन मंदिरी शोधून पाय.
देव हाय देव हाय.
वा
देव नटला नाना परे.
पाहे
हृदय मंदिरी शोधून पाहे,
देव नटला नाना.
देव नटला नाना परे.
वाजवल्या वाजवल्या, पण माझ्यावर उपकार केल्यासारखे वाजवले. इटले, इटले, इटले. याला काय टाळी वाजवणं म्हणतात का? अरे जरा तर जोर दावा.